पापड तर झाले, पण ऊन एवढं जास्त आहे ना की माणूस तर प्लास्टिक तर सोडा, माणूस पण पगळून जाणार आहे असं होऊन गेलेलं आहे गोष्टी. तर दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग आहे. पापड वाळले गेलेले आहेत माझे आणि मी घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही की काही पापड दिसतच नाही, म्हणजे ते एवढे सुकून गेलेले आहेत की ते पापडाचं, कारण मी एकतर कलर वगैरे टाकलं नव्हतं त्याच्यामध्ये आणि आमच्याकडे आम्ही जिरे वगैरे काहीच टाकत नाही उपवासाच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे सगळं प्लेन दिसत आहे ते पूर्ण व्हाईट. आणि ऊन एवढं जास्त असल्यामुळे तो जो प्लास्टिक आहे ना तो पूर्ण पगळून गेलेला आहे आणि शाबूचे पापड आहेत मस्त चिटकून गेलेले आहेत त्याला. तर काढताना पापड तर व्यवस्थित निघाले, पण तो जो प्लास्टिक आहे ना तो फाटत होता ॲक्च्युली. तर त्याच्यामुळे मग तुम्हाला तुम्हाला असं करावं लागेल की जेव्हा ते ओले असतील थोडे थोडे तेव्हाच तुम्ही एकतर काढून टाकावं लागणार आहे. पण हे ऊन एवढं जास्त होता, मला म्हणजे जायचीसुद्धा व इच्छा झाली नाही. त्या दिवशी मला थोडंसं बरं वाटत नव्हतं म्हणून मी तसंच ठेवून दिलेलं आहे. मग ते जे कपड्यावरती दिसतंय तुम्हाला ते घेऊन आल्यावरती लगेच मी काढून टाकले होते आणि हे तसंच ठेवले होते. मग आणल्यावरती हे बाल्कनीमध्ये तसंच वाळू घातले होते तसंच, त्याच्यामुळे तो जास्त कडक झालेले. तर श्री आणि मी वडावडीचे कामं करत आहे, कारण ते पापड एकदम टाईटली त्या चिटकून बसलेले आहेत त्याला, म्हणून म्हणले की थोडंसं प्लास्टिक वडलं की ते लूज होतात, लूज झाले ना मग पटपट निघाले. पण मात्र प्लास्टिक जे आहे ते कुजून गेलेलं आहे, म्हणून ते पापड काढतानाच ते प्लास्टिक जे आहे ना खूप फाटून चाललं होतं माझं. तर आता तो प्लास्टिक तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल चांगलंच फाटून गेलेलं आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. आता मला नवीन प्लास्टिक आणावं लागणार आहे, कारण अजून आपले उन्हाळी पदार्थ भरपूर आपल्याला बनवायचे आहेत. पण पापड एकदम मस्त झाले होते. व्यवस्थित पाण्यामध्ये त्यांना भिजून मस्त शिजून घ्या, जेणेकरून शाबू शाबू राहील. हे बघा, ही प्लास्टिकची हालत कशी झालेली आहे. प्लास्टिक खूप कुजल्यासारखा झाला होता आणि शाबूचे पापड पण चिक चिटकून गेले होते, त्याच्यामुळे मग तो काढता काढताच काय झालं होतं, पा प्लास्टिक पूर्ण फाटून गेली. ठीक आहे, जाऊ द्या, प्लास्टिक माझी फाटून गेली पण पापड चांगले आले. आणि मग खायची एवढी एक्साइटमेंट श्रीला की लगेच तळायला लावलं त्यानं. आणि पापड बघा चांगले झालेले आहेत, शुभ्र पांढरे झालेले आहेत आणि पातळ छान आलेले आहेत पापड. पापड वगैरे काही तुटले नाही, फक्त प्लास्टिक मात्र तो खराब झाला होता म्हणून तो फाटून गेला तेवढं. आणि पापडं मग त्यांना मुद्दामून मला तळायला लावलं. तर एकतर सकाळचे कामं म्हणलं की हे थोडंसं कपड्यावरती टाकून केलं की मग बाल्कनीमध्ये ठेवून देता येईल, कारण बाल्कनीमध्ये भरपूर ऊन येतं. मग म्हणलं की एवढे छान पापड आले तर एक दोन फोटो तर काढावंच लागेल ना पापडासोबत. मग दोन तीन फोटो शूट केलं श्रीनी. आणि तेवढ्यात नेमकं आमच्या दारासमोर एक आजीबाई आले. तुम्ही पण बघितलं असाल, आता उन्हाळ्यामध्ये भरपूर लोक अशी चक्र मारत आहे, त्याच्यामुळे नक्की सावधान राहा तुम्ही, कारण चोरी चकारी काहीही असे कामं ह्यांच्याकडून होत राहतात. कारण असं असतं की सिटीवरती जास्त लोकं जे आहेत ना ते गावाला जातात, मग कमी लोकं असतात राहायला, त्याच्यामुळे मग ते असल्या सगळ्या गोष्टी होतात. मग ते शिर्डीला जायचं आहे म्हणून आले होते.
एक मावशी आणि त्यांनी म्हणे की दक्षिणा द्या, गहू द्या, तांदूळ द्या, तेल द्या, अमुक द्या, तमुक द्या. तर मी फक्त एक किलो गहू दिलेले आहे. त्याच्यानंतर ते अजून पैसे मागत होते, पण मी म्हणलं नाही, आता एक दिलं गहूच फक्त दिलेला होता मी. तर त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं असं की मी त्यांना एकशे एक रुपये दिलेले आहेत. मग ते बाया सगळे गेल्यावरती आमच्या बिल्डिंगचे जे आहेत शेजारचे, तेव्हा गोष्ट निघाली. तर ते म्हणे तू एकशे एक रुपये दिली म्हणे. मी म्हणले नाही, मी तर एक रुपये पण दिला नाही. तर त्यांनी म्हणे की नाही, मला त्या बाईनी सांगितलं की हे जे ताई आहेत ह्यांनी एकशे एक रुपये मला दिले, तर तुम्ही पण एकशे एक रुपये दक्षिणा द्या तिकडे घेऊन जाण्यासाठी, असं धान्य द्या की ज्या जेणेकरून तुमच्या घरचे चार संत जेवतील, असं काहीतरी इमोशनल बोलून तुम्हाला ते धान्य म्हणा, पैसा म्हणा, असं काहीतरी घेतील. पण थोडंसं सावधान राहा, कारण आपण विचार करतो की नाही देवधर्म आहे, आपण आपली आपलं मत काय असतो की कधी कोणत्या रूपामध्ये देव आपल्या दारी येणार आहे आपल्या माहिती नसतो. मग आपण आपण त्या नादामध्ये आपण ठीक आहे म्हणून सगळं करतो, पण एखादी गोष्ट लिमिटमध्ये करा, कारण अशा लोकांची काही पूर्ण अशी शक्यता म्हणजे पटत नाही आहे लोकांचं असं आहे. कारण कधी घरी येतील, चोऱ्या माऱ्या करून दार वगैरे लावून आपल्याला बेशुद्ध करून जातील, अशा घटना घडत आहेत रिअल लाईफमध्ये. त्याच्यामुळे थोडं सावधान राहा. आता ते नंतर गेल्यानंतर आमच्याकडे चर्चा झाली अशी, तेव्हा कळालं की नाही कोण कोणत्याही लोकांनी एक रुपयेही दिला नाही, पण त्यांनी म्हणे की ह्यांनी एकशे एक दिले, ह्यांनी एकावन्न दिले. मला पण सांगितलं की त्या वरच्या मावशीने एकावन्न रुपये दिलं, तुम्ही पण एकावन्न द्या, नाहीतर एकशे एक रुपये द्या. मी म्हणले नाही, म माझ्याकडे पैसे नाही आता सध्या, मी गहू दिले एक एक किलो, जाऊ दे बा, आले असतील देव. ते आप आपलं जे मन आहे त्या हिशोबाने आपण आपल्या मनानुसार चांगलं दानधर्म करायचं म्हणून द्यायचं. ते घेऊन गेल्यानंतर ते विकून देव, खाओ, काही करो, ते त्यांचे कर्म त्यांच्यासोबत, आपले कर्म आपल्यासोबत. पण द्यायच्यामध्ये पण थोडंसं लिमिटमध्ये राहा. एकतर अशा लोकांना घरी एंट्री करू देऊ नका, कोणतेही नवीन असो, ते देवधर्म असो, कोणीही असो, आणि त्यांच्याशी रूढपणाने वागू पण नका की जेणेकरून एखादा देव पण आला तर त्यांना पण वाईट वाटेल. जे यथाशक्ती तुमच्याकडून जेवढं झालं, एक वाटी ग्लास, एक वाटी, अर्धा किलो, एक किलो धान्य द्या फक्त, पैसा वगैरे द्यायच्या नादीत पडू नका आणि जास्त काही त्यांच्याशी बोलू नका. खप म्हणजे थोडंसं सावधान राहा. आणि पापड बघूया तर पापड मग मस्त तळले ते गेल्यानंतर, आणि पापड एकदम मस्त झालेले आहे. कसे पापड तयार झालेले नाही बघितले तर ह्याच्या आधी व्लॉग बनवलेला आहे, बघून घ्या. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.